नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. उद्या मैदान होतंय, बिनजोडचं मैदान होतंय देसाई या ठिकाणी. त्या मैदानाचं नाव आहे देसाई आणि ते बिनजोडचं मैदान जे आहे ते एक खूप जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. जसं आपल्याकडे जसं पुसेगावचं मैदान असतं हिंदकेसरीचं, पेडगावचं असतं, कोरेगावचं असतं, तसंच ते मैदानसुद्धा एक बिनजोडचं जरी असेल परंतु त्या मैदानाला खूप मोठा इतिहास आहे. ते म्हणतात ना, त्या ज्या ज्या नंदी तिथं बिनजोड करतो, जो जिंकतो त्याच्या अंगावरती कायम गुलालच असतो बिनजोडचा. असंच उद्या एक मैदान होतं आहे देसाई या ठिकाणी. मला देसाईच मला माहीत आहे फक्त. त्या ठिकाणी बिनजोडचं मुंबईमध्ये जे मैदान होतं आहे त्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जेवढे आपले नंदी आहेत टॉपचे ते सुद्धा त्या ठिकाणी जातील आणि मुंबई भागातील त्या जास्त पुणे भागात मुंबई भागातील नंदी त्या ठिकाणी उद्या पळताना आपल्याला दिसतील. आता सगळ्या महाराष्ट्रालाचा एक लाडका नंदी आपल्या बकासूरचं कसं नियोजन असेल, कारण की बकासूरला बघण्यासाठी माणसं उत्सुक आहेत. उद्या बकासूर जातोय तिकडे, कारण तुम्हाला माहिती आहे बकासूर मागच्या वर्षी तिथं पळालेला होता, घोटच्या सरजासोबत पळाला होता का कोणासोबत पळाला होता मला कमेंट्समध्ये सांगा. आणि उद्या बकासूरच्या दोन बिनजोड आहेत, एक आपल्या माहिती मिळते अशी, कारण की दोन बिनजोड आहेत आपल्या बकासूरच्या उद्या. बघूया आता, कारण की एक बकासूर सोबत पैरा कोण असेल याची चर्चा तर करूयाच, परंतु महाराष्ट्रातील एक टॉपची या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील बिनजोडची जोडी एक उद्या पळताना आपल्याला दिसेल आणि ती जोडी म्हणजे मथुर आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या. काय कमालीची महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे ही आणि पुसेगाव मैदानापासूनच ही चर्चेमध्ये आहे जोडी. आणि मथुर सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, एक अनुभवी बैल आहे, एक अनुभवी नंदी आहे या बैलगाडा क्षेत्रातील. जसं बकासूर फॅन्स आहेत तसे मथुर फॅन्स आहेत आणि मथुरचा दबदबा हा मुंबईमध्ये आणि तिन्ही घाटावरती तर आहेच. आणि उद्या एक मोठं आव्हान असेल मथुर आणि बावऱ्याला, कारण की तिथले जे सगळे टॉपचे नंदी जे आहेत ते उद्या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहेत. खास करून सगळ्या महाराष्ट्राला जे आहेत तर संभाजीनगरवरून सुद्धा तिथं मैदानासाठी येणार आहेत पळण्यासाठी. आता बघूया कोण कसा पळतोय काय. आपले सचिन लक्ष जोडी जाणार होती, परंतु सचिनची थोडीशी तब्येत नाही बरी, 10-15 दिवस आपल्याला मैदानामध्ये दिसणार नाही आहे अशी अपडेट मिळते आपल्याला, परंतु बघूया. आणि आता सगळ्या महाराष्ट्राला बकासूरच्या शर्यती दोन कुठल्या असतील, बकासूरची शर्यत जी आहे ती कोणीसुद्धा धरणार आहे. आणि एक शर्यत जी आहे या बैलगाडा शर्यत क्षेत्रामधील जी टॉपची जोडी आहे एक मुंबईमध्ये दबदबा करते त्या जोडीविरुद्ध बकासूरची शर्यत जमली पाहिजे असं वाटतंय, कारण की बघायचे बकासूरचा पळ सगळ्या मुंबईला, कारण की तुम्ही बघितलं बकासूर साधा मुंबईला एवढं जास्त पळत नाही, म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये जे असतो तो बिनजोडला एवढा जात नाही, परंतु मानाचे मैदान असतात त्या ठिकाणी जातोच बकासूर. आणि तिकडचं नियोजन जे आहे ते आता मोहिल शेट्टी यांच्याकडे नसणार आहे, संतोष मामा यांच्याकडे नसणार आहे, तर मग कोणाकडे असणार आहे? बकासूरचं नियोजन आता सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, सचिन शेट यांच्याकडे असतं, त्यांचासुद्धा बकासूर आहे. आणि मुंबईमध्ये असला की त्यांचं सगळं नियोजन असतं. आणि उद्याच्या मैदानामध्ये बिनजोडच्या सचिन शेठ घरत हे नियोजन करणार आहेत. बकासूरचं पैरा आता कोण असेल, पैरा त्यांच्याच ओळखीचे नंदी असतील. आणि उद्या महाराजसुद्धा जातोय बरं का त्या ठिकाणी, महाराजची सुद्धा उद्या बिनजोड आहे. बघूया महाराज बकासूर कशा पद्धतीनं मुंबईमध्ये, बकासूरला अनुभव आहे पण महाराज प्रथमच जातोय मुंबईमध्ये बिनजोड खेळण्यासाठी. आणि बघूया बकासूरचा, मला वाटते त्यांचा एक सचिन शेठ घर, त्यांचा एक त्यांच्या घरचा एक नंदी आहे, त्याच्यासोबत एक बिनजोड खेळेल बकासूर. आणि दुसरी शर्यत जी आहे एक मला असं वाटतं एक माझा अनुभव मला असं वाटतं की कोण असेल, कोण असेल, विमान विमान असेल, विमान. आणि जास्त करून बकासूरची शर्यत कोणासोबत जास्त प्रेक्षकांना बघायला आवडेल असं वाटतंय. मला असं वाटतंय की भुंगा या बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये जो बिनजोडचा आत्ता दबदबा करतोय मुंबईमध्ये, भुंगाच्या विरोधात बकासूरची शर्यत व्हावी, कारण की संबंध महाराष्ट्राला बघायचे ती शर्यत. काय पळ आहे भुंगाचा सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, बिनजोडमध्ये सांगतोय मी. आणि मथुर तर माहिती आहे सगळ्या महाराष्ट्राला, तो सुद्धा काय पळतो. परंतु बकासूरची शर्यत किंवा मथुरची शर्यत एक प्रेक्षणीय असेल, कारण की या दोघांच्या शर्यतीकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. कारण की या दोघांच्या शर्यती आता बकासूरची शर्यत तुम्हाला सांगितलं मी, सचिन शेठ घरत यांच्या ओळखीनं त्यांचा पैरा असेल, त्यांच्या ओळखीनंच ते होईल. आणि मथुरचा एक शर्यत बावऱ्यासोबत होणार आहे आणि दुसरी शर्यत आता कोणासोबत होते माहीत नाही, परंतु त्यांच्या जे अगेन्स्ट ओपन त्यांच्या म्हणजे विरोधामध्ये पळणारे जे नंदी आहेत ते आपल्याला काय माहीत नाही, परंतु सामना चुरशीचं होतील उद्या, कारण की बिनजोड आहे उद्या, खूप मोठी बिनजोड आहे, खूप मानाचं मैदान आहे. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा. उद्या तुम्हाला अपडेट देत राहू. धन्यवाद.